आम्ही डोडाबेट्टा पीक पॉईंट बघून आलो आणि वाटेतच आपल्याला टी गार्डन लागतंय. हे माझ्या बॅक साईडला दिसतंय हे टी गार्डन. आता मोबाईलची बॅटरी डाऊन झाली आहे, त्यामुळे माहीत नाही व्हिडिओ किती शूट होईल. आजचा व्हिडिओ आहे चहा आणि चॉकलेट लवर्ससाठी. तर आम्ही चाललोय आज चॉकलेट आणि टी फॅक्टरी पाहायला. ऊटीचा चहा आणि चॉकलेट्स खूप फेमस आहेत. आपल्याला जागोजागी असे टी गार्डन्स देखील पाहायला मिळतात आणि लोकांची तिथे फोटोसाठी ऑफकोर्स गर्दी असतेच. तसा तर आमचा ही फॅक्टरी पाहण्याचा काही प्लॅन नव्हता, पण डोडाबेट्टा पीकपासून हा ऑन the vetch point आहे, सो आम्ही तो पाहायला गेलो. या फॅक्टरीचं नाव होतं बेंचमार्क आणि याचं टायमिंग आहे सकाळी 9 ते 6:30. सो तुम्ही फुल डेमध्ये कधीही ही फॅक्टरी पाहायला जाऊ शकता. आणि आम्ही संडेला गेलो होतो, त्यामुळे बाप रे भयानक गर्दी होती. लिटरली कार पार्किंगला सुद्धा आम्हाला स्पेस नव्हता. सो कशी बशी आम्ही जागा मिळवली आणि कार पार्क केली. इथे ही फॅक्टरी पाहण्यासाठी फक्त 20 रुपीज तिकीट आहे. सो सुरुवातीला आम्हाला ही चॉकलेट फॅक्टरी लागली. इथे चॉकलेट मेकिंगची प्रोसेस चालू होती आणि इथे फ्रीमध्ये आम्हाला चॉकलेट्स देखील मिळाले टेस्टिंगसाठी. व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. टी फॅक्टरी पाहण्याच्या आधी एंट्रीला आपण तिकीट काढतो, तिथेच हातामध्ये बॅच देखील देतात आणि ते जागोजागी अशी टीची हिस्ट्री देखील लिहिलेली आहे. सो आता इथून चालू होईल tea making process, tea factory. So इथे सर्व त्यांच्या मशिनरीज आहेत. आपण सर्वजणच खूप आवडीने पितो, पण तो चहा बनतो कसा किंवा त्याची हिस्ट्री हे आपल्याला बहुतेक जणांना माहीतच नाहीये. सो इथे आपल्याला ती देखील पाहायला मिळते. आम्ही देखील ही पूर्ण त्याची प्रोसेस बघितली. टी फॅक्टरी बघून आम्ही बाहेर आलो. ही टी फॅक्टरी बघून तर आम्हाला चहा प्यायची खूपच इच्छा होत होती. आणि बाहेर आल्यानंतर इथल्या वॉलवर 12 स्टेप्समध्ये टी मेकिंगची प्रोसेस लिहिली होती. हे पाहिल्यानंतर तर पूर्ण ही प्रोसेस लक्षात आली.
आमची इच्छा पूर्ण होणार होती कारण इथे कॉम्प्लिमेंटरी टी टेस्टिंग
तर आपण आलेलो आहोत टी फॅक्टरीमध्ये. इथे 10 रुपये एंट्री तिकीट आहे, पण तुम्ही बघितल्यानंतर जाताना कॉम्प्लिमेंटरी टी दिलं जातं. तर बघूयात आपण टेस्ट करून कसं आहे. टी खरंच खूप छान आहे. म्हणजे इथून जर तुम्हाला पार्सल घ्यायचं असेल तर इथे सेलिंग काउंटर सुद्धा आहे यांचं, तुम्ही घेऊ शकता इथे.
चहाची टेस्ट केल्यानंतर तुम्हाला इथला एखादा चहा आवडलाच तर इथे सेलिंग काउंटर्स देखील आहेत आणि इथे भरपूर प्रकारचे चहा होते. तुम्हाला इथे green tea, normal tea, lemon tea सगळे चहा मिळतील.
For another sheeting, then cut.
Okay. Cut and then oven.
For small, small, then oven, rotate oven.
Oven.
The work also close. Then new one only arrived.
Okay, okay, yeah.
This one use cookies.
हां. हां.
Then also the biggest one is output.
हां. This one or this one?
That one.
Okay.
This models also cookies.
Okay.
This one chocolate cookies. This one coconut cookies. Then
Okay.
इथे आहेत चॉकलेटचे सेलिंग काउंटर्स. या टी आणि चॉकलेट फॅक्टरीचा ऑनेस्ट रिव्ह्यू म्हणजे आम्हाला तर ती ओके ओके वाटली, बट तुम्ही इथे स्वतः येऊन याचा एक्सपिरियन्स घेऊ शकता. ही फॅक्टरी बघून आम्ही आता निघालो आहे आमच्या नेक्स्ट पॉइंटकडे. इकडे जायचंय का?
भेटलास का? ऊटी मार्केट आहे.
हे ऊटी मार्केट आहे.
KFC.